नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी कोणती नदी आहे जी नदी गोदावरी नदीची उपनदी नाही? बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी नदीची उपनदी नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तेरेखोल ही नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हॉकी या खेळाचं उगमस्थान पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? हॉकी या खेळाचं उगमस्थान पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, हॉकी या खेळाचं उगमस्थान इंग्लंड या देशामध्ये आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जागतिक पर्यावरण दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक पर्यावरण दिन पुढीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा, जागतिक पर्यावरण दिन हा 5 जूनला असतो. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी पुढीलपैकी कोणते किरण वापरतात? डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी पुढीलपैकी कोणते किरण वापरतात? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी लेझर किरण वापरतात. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पुढीलपैकी कोणता रोग हा विषाणूमुळे होत नाही? बघा, पुढीलपैकी कोणता रोग हा विषाणूमुळे होत नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हिवताप हा रोग विषाणूमुळे होत नाही. प्रश्न क्रमांक सहावा बघा, युक्लिड हा पुढीलपैकी कोण होता? युक्लिड हा शास्त्रज्ञ पुढीलपैकी कोण होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, युक्लिड हा शास्त्रज्ञ भूमिती तज्ज्ञ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 7वा बघा, पेशींचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? पेशींचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने पेशींचा शोध हा लावलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, गौतम बुद्धांच्या आईचे नाव पुढीलपैकी काय होते? गौतम बुद्धांच्या आईचे नाव पुढीलपैकी काय होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महामाया हे गौतम बुद्धांच्या आईचे नाव होते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, मुंबई शहर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा मुंबई शहर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, जळगाव या जिल्ह्याचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक 11 बघा, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12वा बघा, भीमा नदीवरचं उजनी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा भीमा नदीवरचं उजनी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, भीमा नदीवरचं उजनी हे धरण यशवंत सागर जलाशय या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 13वा बघा, खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा खानापूरचे पठार महाराष्ट्र राज्यामध्ये सांगली जिल्ह्यामधले ते पठार आहेत. बघा प्रश्न क्रमांक 14वा बघा, चोला हे महाराष्ट्रामधलं औष्णिक विद्युत केंद्र पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा चोला हे औष्णिक विद्युत केंद्र ठाणे या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा बघा, ब्राह्मणवेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? ब्राह्मणवेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मणवेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प धुळे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, उन्हाळे उन्हवरे खेड आरवली ही महाराष्ट्रामधली गरम पाण्याचे झरे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? उन्हाळे उन्हवरे खेड आरवली हे महाराष्ट्रामधली गरम पाण्याची झरे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ही सर्व गरम पाण्याचे झरे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बघा. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17वा बघा, थेऊर या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? बघा, थेऊर या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. थेऊर या ठिकाणी चिंतामणी अष्टविनायक गणपतीचे ते मंदिर आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांची स्थापना सन 1998 या वर्षी झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, संत एकनाथ महाराज यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? संत एकनाथ महाराज यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. संत एकनाथ महाराज यांचं जन्मस्थान पैठण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, महाराष्ट्रामधलं पहिलं पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य कर्नाळा हे रायगड जिल्ह्यामध्ये विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? समृद्धी महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा 701 किमी एवढे समृद्धी महामार्गाची एकूण लांबी आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, काजू या फळाचं संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा काजू या फळाचं संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा काजू या फळाचं संशोधन केंद्र हे वेंगुर्ला सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला या ठिकाणी काजू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालनासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मधुमक्षिका पालनासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. महाबळेश्वर जिल्हा सातारा हे ठिकाण मधुमक्षिका पालनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? सरदार वल्लभभाई पटेल हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. अहमदाबाद या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 26 बघा, देशामधले पहिले कार्बनमुक्त राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? देशामधलं प्रश्न क्रमांक 26 बघा, देशामधलं पहिलं कार्बनमुक्त राज्य पुढीलपैकी कोणतं ठरलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, हिमाचल प्रदेश राज्य देशामधलं पहिलं कार्बनमुक्त राज्य ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक 27 बघा, देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा देशामधलं पहिलं धूम्रपानमुक्त राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर सिक्कीम हे राज्य भारतामधलं पहिलं धूम्रपान मुक्त ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 राहील, दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पुढीलपैकी कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पुढीलपैकी कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? बघा सन 1952 या वर्षी भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक 30 बघा, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 31 बघा, बहिष्कृत भारत, जनता, समता ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची आहेत? बहिष्कृत भारत, जनता, समता ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ही सर्व वर्तमानपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही सर्व वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह हा रोग होतो? बघा पुढीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह हा रोग होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह हा रोग होतो. बघा पुढचा प्रश्न बघा, वनस्पतीला संवेदना भावना असतात असा सिद्धांत पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला होता? वनस्पतींना संवेदना असतात, भावना असतात असा सिद्धांत पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंगाचं ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या पेशी उपयुक्त? बघा रंगाचं ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रंगाचं ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यामध्ये शंकू पेशी असतात. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पांढरे फूल हे पुढीलपैकी कोणत्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह आहे? बघा पांढरे फूल हे पुढीलपैकी कोणत्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, पांढरे फूल हे इटली या देशाचं ते राष्ट्रीय चिन्ह आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये डायनामिक्स लिमिटेडचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये डायनामिक्स लिमिटेडचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा भारतामध्ये डायनामिक्स लिमिटेडचं मुख्यालय हे हैदराबाद या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये 100% साक्षरता असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये 100% साक्षरता असलेले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर केरळ या राज्यामध्ये 100% साक्षरता. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बिहू हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा? बघा बिहू हा सण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा बिहू हा सण प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये तो साजरा केला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाटक राज्यामधला प्रसिद्ध नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? कर्नाटक या राज्यामधला प्रसिद्ध नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? बघा कर्नाटक राज्यामधला प्रसिद्ध बघा यक्षगान ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नटराज मंदिर हे भारतामधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नटराज हे भारतामधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा नटराज हे भारतामधलं प्रसिद्ध मंदिर हे तामिळनाडू राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मल्लिकार्जुन श्रीशैलम हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? मल्लिकार्जुन श्रीशैलम हे ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मल्लिकार्जुन श्रीशैलम हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50 बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय? पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, शांतिवन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 51, कैगा हा अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कैगा हा अणुऊर्जा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण पुढीलपैकी कोणत्या वर्षी केले होते? भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण पुढीलपैकी कोणत्या वर्षी केले होते?
बघा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे सन 1991 या वर्षी केलेलं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापना सन 1916मध्ये पुढीलपैकी कोणी केली? डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापना सन 1916मध्ये पुढीलपैकी कोणी केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, छत्रपती शाहू महाराजांनी डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, संसदेचं कनिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणता आहे? संसदेचं कनिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लोकसभा हे संसदेचं कनिष्ठ सभागृह आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ग्रँड मास्टर हा किताब पुढीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा, ग्रँड मास्टर हा किताब पुढीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा, ग्रँड मास्टर हा किताब बुद्धिबळ या खेळासाठी तो दिला जातो. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ताजमहल पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, ताजमहल पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ताजमहल हा यमुना नदीच्या काठावर. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मूत्रपिंडाच्या विकारावर पुढीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरली जाते? मूत्रपिंडाच्या विकारावर पुढीलपैकी कोणती उपचार पद्धती प्रामुख्याने वापरली जाते? बघा, मूत्रपिंडाच्या विकारावर डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरली जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्पष्ट करण्यात आलेली आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? मूलभूत हक्क. बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. कलम 12 ते 35 यांच्या अंतर्गत मूलभूत हक्क यांची कलमे दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? बघा, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? बघा, न्यूटनचे गतिविषयक एकूण 3 नियम आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सुकन्या समृद्धी खाते हे खालीलपैकी किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? बघा, सुकन्या समृद्धी खाते हे खालीलपैकी किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 10 वर्षाच्या खालील मुलींसाठी ते उघडता येते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, ओझर जिल्हा नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, कॅथोड किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? कॅथोड किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कॅथोड किरण हे धन विद्युत प्रभारित ऑप्शन क्रमांक 2 या प्रकारचे ते कण असतात. प्रश्न क्रमांक 12वा बघा, राज्य पुनर्रचना आयोग यांचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? राज्य पुनर्रचना आयोग यांचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष फाजल अली राज्य पुनर्रचना आयोगाचे ते अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 13वा बघा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कलम 61 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, जागतिक अपंग दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक अपंग दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा जागतिक अपंग दिवस 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिवस असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, मूळ रेखावृत्त पुढीलपैकी कोणत्या देशामधून जातात? मूळ रेखावृत्त पुढीलपैकी कोणत्या देशामधून जातात? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर मूळ रेखावृत्त हे इंग्लंड या देशामधून जातात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, अपर्णा पोपट या खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? अपर्णा पोपट या खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा अपर्णा पोपट या खेळाडू तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या फळाचं संशोधन केंद्र आहे? तर वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी काजू या फळाचं संशोधन केंद्र आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळा घोडा हा उत्सव पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? काळा घोडा हा उत्सव पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? बघा काळा घोडा हा उत्सव मुंबई या शहरामध्ये तो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर मायकल फुगे यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला नाही? खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार या ठिकाणी मिळालेला नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, महात्मा गांधी यांना नोबेल पुरस्कार या ठिकाणी मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक 21 बघा, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आले होतं? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं ते पद आहे? लोक आयुक्त हे पद तर सन 1972 या वर्षी लोक आयुक्त हे पद अस्तित्वात आलेलं पद आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणते? सौदी अरेबिया या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा सौदी अरेबिया तर रियाद या ठिकाणी सौदी अरेबिया या देशाची राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक 23 बघा, जाया या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, जाया या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, पत्नी या ठिकाणी जाया या शब्दा योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना सहोदर असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा, आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, आपण हा शब्द सर्वनाम या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय? तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना द्वीपकल्प असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 27, इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? इंग्लंड या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, पाऊंड स्टर्लिंग इंग्लंड या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, रस्ता या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी कोणता आहे? बघा, रस्ता या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रस्ते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, गोतावळा ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची कादंबरी आहे? गोतावळा ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची कादंबरी आहे? तर आनंद यादव यांची ती कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी का? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच पुढीलपैकी काय होय? बघा, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खाण्याचा सोडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 1, IPL म्हणजे इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPLची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून? बघा, इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPLची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? सन 2008 पासून IPLची सुरुवात ही झालेली आहे.